पाच नवीन गाड्या दाखल झालेल्या दा आहेत एकूण दहा गाड्या आपल्यासाठी मंजूर झालेल्या आहेत महाराष्ट्र शासनाने परिवहन विभागाची पूर्वीपासूनची जी हेळसाण होत होती ती लक्षात घेता प्रवाशांना आरामदायी प्रवासही मिळाला पाहिजे चांगली सुविधा मिळायला पाहिजे चालकांनाही चांगली गा नवीन गाड्या चालवता आल्या पाहिजे कारण आपण नेहमी बघतो की परिवहनच्या या गाड्या कधी कुठे दुरुस्त नादुरुस्त होतात कुठे थांबून जातात कधी ब्रेक फेल होता कधी म्हणजे वाईट अवस्था या परिवहन विभागाची होती पण आदरणीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विशेषतः परिवहन मंत्री यांनी पुढाकार घेऊन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नवीन संकल्पना राबवली आहे या पाच बसेस दहा बसेस बंद झाल्या आहेत काही कालांतराने ई बसेस पण येणार आहेत आणि आमचे प्रयत्न झाले की इथे ई चार्जिंगचं स्टेशन व्हावं भुसावळला तर त्यासाठी प्रयत्न चाललेला आहे आपण पाहत असाल की भुसावळला नाटा कॉलेजजवळ पण एक टच पॉईंट आपण डेव्हलप करतो आहे की जिथे लांब पल्ल्याच्या ज्या बसेस असेल तर तिथे बा शहरात न येता तर तिथेच जातील तिथूनच त्या बाहेरच्या बाहेर जातील मात्र जिल्ह्यातल्या ज्या बसेस आहेत त्या रेल्वे स्टेशनजवळ त्याच्यासाठी नवीन बस स्पोर्ट तयार होत आहे तर त्याचा जागेचा जो प्रस्ताव आहे तो आता आमच्याकडनं सगळ्या परमि महाराष्ट्र शासनाकडनं सगळ्या परमिशन झालं आहे तर फक्त रेल्वेचं बोर्डाकडनं क्लिअरन्स आला की जागा हस्तांतरण होईल आणि तिथे बस तर सगळे बाकी सगळे पैसे वगैरे सगळं मंजूर झालेलं आहे फक्त जागेचं हस्तांतरण झालं ती त्याला कामाला सुरुवात होईल तिथे दुसरं असं आहे की एस टी कर्मचाऱ्यांचे छप्पन टक्के वेतन झालेलं आहे आता उर्वरित वेतन जे सोमवारी किंवा मंगळवारी असं देण्याचं आश्वासन परिवहन मंत्री यांनी केलेलं आहे सध्याचे परिवहन मंत्री जे आहेत अतिशय जाण असलेले आहेत त्यांना सगळ्या गोष्टीची जाण आहे कॅबिनेटमध्ये हा विषयही आला होता आणि लवकरच या सगळ्यांचे पगार केले जाते